स्वागत आहे. तर चला पटापट लाईव्ह या फ्रेंड. हे बघा, आणखी पावसाचं पावसानं रौद्र रूप धारण केलेलं आहे. तर या पटापट या, तुम्हाला दाखवतो मी. या लाईव्ह या फ्रेंड. बघा, पाऊस काय थांबायचं नाव देत नाही बघा फ्रेंड, कंटिन्यू पाऊस चालू आहे. चला तुम्हाला थोडंसं वरी छतावर दाखवून जातो आणि दाखवतो तुम्हाला मी वरी कसं आहे वातावरण काय आहे. बघा फ्रेंड. ए उमा, काय करायला रे? भिजालात का? हे बघा फ्रेंड, जबरदस्त पाऊस आहे. ओमा सर जरा पाऊस दाखवते फ्रेंड लोकांना. लाईव्ह चालू आहे, लाईव्ह
लाईव्ह चालू आहे का?
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह. बघा फ्रेंड्स, बघा जरा, या लाईव्ह या. बघा हे कसलं वातावरण झालेलं आहे पूर्ण.
लय मोठा पाऊस पडायला.
हा का उगा भिजालास तू?
आंघोळ करायची.
अरे रे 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 रे, कसला पाऊस आहे हे. अहो बघा फ्रेंड्स, छतावर आलेला आहे. अरे बाबा बाबा बाबा, हे बघा, हे दृश्य बघा. अरे बाप रे, लाईव्ह या, लाईव्ह या, बघा लवकर. या पावसाचा आनंद बघा कसला आहे. एक तास झाले का रे?
हा हा.
एक तास झाले का नाही कंप्लीट? एक तासापासून मुसळधार पाऊस आहे लातूरला. जे काल ह्याला सांगितलं होतं, बातम्याला वगैरे सांगितलं होतं, ती गोष्ट खरी झाली आहे.
हा.
चोवीस तासामध्ये पाऊस मुसळधार पडण्याची शक्यता दिला होता लातूर जिल्ह्यामध्ये. तर मुसळधार पाऊस आहे बघा फ्रेंड्स, हे जबरदस्त एकदम. बघा फ्रेंड्स, गार वातावरण बघा, जबरदस्त. सर्व एक आबाळ झाले बघ पूर्ण. बघा बघा फ्रेंड्स, हे आबाळ बघा हे. अरे दादा दादा, अरे दादा दादा, हा मोबाईल लागा हो ना. आहे लागा तिकडे खिळी आहेत बघ, फळ्याला खिळी आहेत लागा. हा हे बघा फ्रेंड्स, अरे रे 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 रे, काय हो जबरदस्त. हा फ्रेंड्स लोक येणार तर बघा लाईव्ह, लाईव्ह या, लाईव्ह येऊन बघा या, लाईव्ह या, लाईव्ह बघा. हे पावसाचा आनंद घ्या जरा. अरे अरे, लय वाढला आता. हा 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 इकडे ये, मध्ये ये बाबा, मध्ये ये, मध्ये मध्ये ये, मध्ये रे, भिजू नको.
असं एकदा दाखवतो मी. हा, असं एकदा दाखव. हे बघा, उमा आहे का नाही? अरे अरे अरे, आहे का नाही उमा? बघा फ्रेंड, पावसाचं वा बघा कसलं रूप आहे. रौद्र रूप धारण केलेलं पावसानं. हो मा पाऊस काय उघडणार नाही. चार जण लाईव्ह आलेत. आणखीन या लाईव्ह या फ्रेंड्स, बघा जरा. हा, नऊ जण लाईव्ह आलेत. जरा संख्या वाढते बघा. हे लातूरचा पाऊस बघा फ्रेंड्स. या आणखी लाईव्ह या, बघा बघा हे लाईव्ह या, लाईव्ह या भावानो, लाईव्ह या. बघा हे कसला आभाळ झाले लातूरचं. मुसळधार पाऊस चालू आहे फ्रेंड्स. या या लाईव्ह या, लवकर या लाईव्ह. बघा बघा लाईव्ह या, लाईव्ह लाईव्ह लाईव्ह. हे बघा इकडं पावसामध्ये भिजून मी व्हिडिओ करताय, तुमच्या दाखवत दाखवत आहे फ्रेंड्स. बघा जरा. आणि जरा चॅनलला माझ्या लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बघा हे तुम्हाला मी लाईव्ह दाखवतोय, लाईव्ह लातूरचा पाऊस लाईव्ह. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा. बघा हे पाऊस. काय यार, मला थोडं बाहेर जावं म्हणलं तर काय हे पाऊस काय जाऊ देना गेले. हे बघा लाईव्ह या, लाईव्ह लाईव्ह या फ्रेंड्स. जरा बघा हे वातावरण कसं आहे काय आहे. जबरदस्त वातावरण झालेलं आहे. हाय भाई, वीज गडाले बघा. या लाईव्ह या. अरे यार थंडगार कपडे भिजून गेले व्हिडिओ करण्याच्या नादामध्ये. या लाईव्ह या भावांनो, फ्रेंड्स या लाईव्ह या. बघा व्हिडिओ बघा. एक फेसबुकला पण शेअर करतो मी. आणि लातूरचा मुसळधार पाऊस बघा कसा आहे फ्रेंड. पूर्ण आभाळ एक झालेला आहे. जवळजवळ दोन तासापासून पाऊस आहे बघा. हे कंप्लीट दोन तास झाले, दोन तासापासून पाऊस आहे फ्रेंड्स. थांबायचं काही नावच घेत नाही पाऊस. नाहीच म्हणते, थांबायचंच नाही म्हणते बघा पाऊस. आणखी जोर वाढलेला आहे पावसाचा बघा फ्रेंड्स. हे बघा आणखी पावसाचा जोर वाढलेला आहे. या लाईव्ह या यार.
जबरदस्त पाऊस, एकदम जबरदस्त पाऊस पडत आहे भावांनो. ते लातूरचा पाऊस आहे, लातूरचं पिल्लू आहे. हे बघा लातूरकर, लातूरचा पाऊस बघा. हे बघा लातूर मुसळधार पाऊस पडत आहे. गेल्या दोन तासापासून मुसळधार पाऊस आहे फ्रेंड. दोन तासापासून मुसळधार असा पाऊस पडत आहे. बघा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या लाईव्ह या यार, लाईव्ह या. बघा फ्रेंड्स, पाऊस बघा ना यार कसा आहे, कसला इजा कडाडा लागले तर काय नाही. जरा मोबाईल मध्ये शूटिंग करायला लागलो मी. बघा काय पाऊस कमी व्हायचं नाव घेत नाही. सगळा आभाळ एक झालेला आहे बाबा. हे पहा, पूर्ण काळा काळा भोर आभाळ झालेला आहे. जिकडे तिकडे पाऊसच पाऊस चालू आहे. इजाचा कडकडाट आहे. हे बघा, इजाचा कडकडाट चालू आहे फ्रेंड. आणि पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही. कंटिन्यू असं पाऊस चालू आहे फ्रेंड. तुम्ही लाईव्ह या ना यार, लाईव्ह बघा यार, पाऊस बघा लाईव्ह. लाईव्ह या भावांनो, फ्रेंड्स लाईव्ह या. पहा पाऊस कसा आहे लातूरचा. कंटिन्यू पाऊस चालू आहे. या लाईव्ह या, कमेंट करा. बघा मला कपडे भिजून गेले रे बाबा. व्हिडिओ लाईव्ह लाईव्ह करण्याच्या नादामध्ये. पटापट लाईक शेअर सबस्क्राईब करा फ्रेंड्स. या या लाईव्ह या. हे बघा काय पाऊस काय उघडतं का नाही की. खूप मोठा पाऊस चालू आहे लातूरला. आला मी छतावर आलोय, म्हणलं चला दाखवा व्हिडिओ लाईव्ह लाईव्ह लाईव्ह. जबरदस्त पाऊस आहे. पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही फ्रेंड्स. एकदम छान पाऊस आहे. तर तुम्ही पण लाईव्ह या आणि माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा फ्रेंड्स, आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
कंटिन्यू पाऊस चालू आहे. पाऊस काही थांबायचा नाव घेत नाही. एकदम थंडगार असं वातावरण झालेलं आहे. पूर्ण पॅन्ट भिजून गेली बा माझे व्हिडिओच्या नादामध्ये, लाईव्हच्या नादात ह्या. तर चला, माझा व्हिडिओ जास्तीत जास्त करून शेअर करा फ्रेंड्स.